नमस्कार मंडळी, तर दिवाळीतल्या फराळातला सर्वांना अवघड वाटणारा हा पदार्थ अनारसे फारसे कोणाला जमत नाही, पण मी एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला आज रेसिपी दाखवत आहे. मी अर्धा किलो रेशनचे तांदूळ स्वच्छ धुवून घेतले. तीन दिवस यांना पाण्यात भिजून ठेवायचे. तिसऱ्या दिवशी हे तांदूळ पुन्हा दोन ते तीन पाण्याने व्यवस्थित धुवून या गाळणीने मध्ये चाळून त्याचे पाणी निथरलं की कॉटनच्या कपड्यावर हे तांदूळ वाळून घ्यायचे. मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक असे दळून घ्यायचे. दळल्या गेल्यावर पण याला चाळणीने असे चाळून घ्यायचे, म्हणजे आपल्याला एकदम बारीक पीठ हवंय. अर्धा किलो तांदूळला आपण अर्धा किलो गूळ वापरलाय. हा गूळ व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून त्याचा असा गोळा तयार होतो. हा गोळा पातेल्यामध्ये काढून रात्रभर मुरण्यासाठी झाकून ठेवायचा. सकाळी उठून हे याचे अनारसे बनवण्यासाठी पेपरावरती खसखस टाकून बोटाने मस्त असे अनारसे थापून घ्यायचे. जास्त बारीक आपल्याला बनवायचे नाहीये. मीडियम मध्यम आकाराचे अनारसे मस्त तेलामध्ये किंवा तुपामध्ये तुम्ही असे तळून घ्यायचे. मस्त अशी जाळी पडते अनारसांना. तर खूप सोपी रेसिपी आहे, तुम्ही ही नक्की बनवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. अशा नवनवीन दिवाळीच्या रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.